वाजवा तुतारी हटवा वंजारी. बीड लोकसभा मतदारसंघातील प्रचार असो की पेशव्यांनी छत्रपतींना राज्यसभा दिली हे पवारांचं विधान असो, राष्ट्रवादी आणि खास करून शरद पवारांवर नेहमी जातीवादाचे आरोप लावण्यात आलेत. आता सुप्रिया सुळेंनी नवं विधान करून वादाला तोंड फोडले. एकनाथ शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. खासदार सुप्रिया सुळेंनी प्रवक्त्यांच्या बैठकीत हे वाक्य वापरले. जरांगेंना समर्थनाची भाषा केली, त्यामुळे पवार गटावरील जातीवादाचा आरोप अधिक गडद झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. महाविकास आघाडीने आपला प्रचार अधिक तीव्र करण्याची तयारी केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटानेही कंबर कसली आहे. प्रचाराची दिशा कशी असावी, कोणत्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करायचं यावर शरद पवार गटाची मुंबईत खलबत सुरू आहे. पवार गटाच्या प्रवक्त्यांची नुकतीच एक बैठक पार पडली, ज्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. यावेळी त्यांनी दोन विधानं केली. एकनाथ शिंदे से बैर नहीं, फडणवीस तेरी खैर नहीं, ही झाली पहिली सूचना. दुसरी सूचना होती जरांगेंना टार्गेट करायचं नाही, आपल्याकडून जरांगेंवर टीका होता कामा नये, त्यांच्या आंदोलनाला आपला सुरुवातीपासून पाठिंबा आहे, असं विधान सुप्रिया सुळेंनी केलं. या विधानाचा व्हिडिओ उपलब्ध नाही, मात्र राज्यात सर्व प्रमुख न्यूज चॅनल्सनी यावर बातम्या केल्यात. सूत्रांच्या हवाल्यानं आलेली ही बातमी खरी असेल तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार गटाच्या अडचणी वाढू शकतात. सुळेंनी जरांगेंच्या समर्थनाची गोष्ट बोलली. जरांगेंना मराठा समाजाचा समावेश हा ओबीसी प्रवर्गात करायचा आहे. ओबीसी समाजाचा याला विरोध आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुळेंनी जरांगेंना पार्टी लाईनवर पाठिंबा देण्याची मागणी करत ओबीसी नाराज केलेत. शरद पवारांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा प्रचंड गाजला. अनेक बडे नेते पवारांनी गळाला लावले. भाजपला सोडचिठ्ठी देत 5 ते 6 नेते पवार गटात जातील असं विधान खुद्द चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं होतं. बावनकुळे महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या या विधानानंतर भाजपची गळती निश्चित असल्याचं बोललं गेलं. हे सगळं सुरू असताना सुळेंनी मुंबईत प्रवक्त्यांची एक बैठक घेतली. जरांगेंवर टीका करायची नाही, त्यांना पूर्ण पाठिंबा द्यायचा अशा आशयाचं विधान केलं. बंद दाराआड झालेली ही चर्चा आता माध्यमांचे मथळे गाजवत आहे. सुळेंच्या या भूमिकेची किंमत पवार गटाला मोजावी लागू शकते. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे. शरद पवार आपल्या कार्यकर्त्यांना चार्ज करतायत, तर दुसरीकडे जरांगेंना समर्थन देत ओबीसींचा रोष ओढावून घेतलाय. तर दुसरीकडे जरांगेंना समर्थन देत त्यांनी ओबीसींचा रोष ओढावून घेतलाय की काय अशी चर्चा आहे. ओबीसी खास करून धनगर समाजाचं मतदान बारामतीसह पश्चिम महाराष्ट्रात निर्णायक आहे. लक्ष्मण हाके ओबीसी आंदोलनाचा चेहरा बनलेत. ते धनगर समाजातून येतात. सुळेंनी जरांगेंना समर्थन देण्याचं विधान केल्यानंतर ओबीसी नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. लोकसभा निवडणुकीत मराठा आंदोलनावर सुळेंनी व पवारांनी भूमिका स्पष्ट केली नव्हती. विधानसभेच्या तोंडावर जरांगेंना पवारांचा पाठिंबा असल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळं ओबीसी समाजाच्या मोठ्या विरोधाचा सामना पवारांना करावा लागेल. ताज्या सर्वेक्षणात शरद पवार गटाला 70हून अधिक विधानसभेच्या जागा मिळणार असल्याचं भाकीत करण्यात आलं होतं.
सुळेंच्या जरांगे प्रेमामुळे यात मोठी घट होऊ शकते असं आता बोललं जातंय. बदलत्या वेळेसोबत राजकीय प्रचाराची पद्धत वेगाने बदलते. यंदाच्या निवडणुकीत राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यांपेक्षा वैयक्तिक टीकांना जास्त प्राधान्य दिलं जातंय. सुळे यांनीही याच बदलाचं स्पष्ट उदाहरण लोकांसमोर ठेवल्याचं बोललं जातंय. सुप्रिया सुळेंच्या मते महाविकास आघाडीच्या प्रचाराची मुख्य रणनीती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणे. एकनाथ शिंदे से बैर नहीं पर देवेंद्र तेरी खैर नहीं असा नाराही त्यांनी प्रवक्त्यांना दिलाय, ज्यामुळे शिंदे यांच्यावर टीका न करता फडणवीसांना घेरलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार हे मराठा नेते आहेत. फडणवीस ब्राह्मण समाजातून येतात. मनोज जरांगेंनीही फडणवीसांनी अनेकदा जात काढली. त्यापूर्वी शरद पवारांनी 2019च्या विधानसभेत आक्षेपार्ह हातवारे केले होते. फडणवीसांच्या जातीची आठवण करून दिली होती. आता पुन्हा तेच घडते. जातीवादाच्या आरोपापासून दूर राहिलेल्या सुप्रिया सुळेंनी फडणवीसांना टार्गेट करण्याचे आदेश प्रवक्त्यांना दिलेत. मनोज जरांगेंच्या नेतृत्वात सुरू असलेला मराठा ओबीसी लढा आता एक वर्षाचा झालाय. सुरुवातीपासून जरांगेंनी फडणवीसांना टार्गेट करण्यात समाधान मानलं. जरांगे समर्थकांनी फडणवीसांची जात 3.5 मिनिटात संपवणार असल्याचा आक्षेपार्ह पोस्ट देखील केल्या. जरांगेंनी अनेकदा फडणवीसांच्या जातीचा उल्लेख केलाय. ब्राह्मण विरोधात मराठा सेंटिमेंट वापरण्याची रणनीती लोकसभा निवडणुकीत फायद्याची ठरली होती. विधानसभा निवडणुकीत सुद्धा हीच रणनीती असेल हे स्पष्ट आहे. अशात सुप्रिया सुळेंनी देवेंद्र तेरी खैर नाही म्हटलं, जरांगेंच्या समर्थनाची भाषा केली, त्यामुळे जरांगे आणि पवारांमधील साटलोट अधोरेखित झाल्याची चर्चा आहे. परंतु या सर्व राजकीय घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.